एवढंच सांगतो फक्त की या बाईनं स्त्रीबद्दल, स्त्रींच्या आयुष्याबद्दल, स्त्रीच्या जन्माबद्दल, स्त्रीच्या वागण्याबद्दल, तिच्या सर्व प्रश्नाबद्दल खूप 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 लिहिलेलं आहे. इतकं लिहिलंय की आता लिहायचंच काही राहिलं नाही. <laughs> तर तिला विनंती करतो की बोलावं.
सन्माननीय विचारमंच, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले माननीय आमदार संतोषभाऊ दानवे, या कार्यक्रमाच्या ज्यांच्या हस्ते आपण हा प्रकाशन सोहळा आयोजित केला ते आमचे मित्र, महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे कवी माननीय डॉक्टर केशव देशमुख, केशव सखाराम देशमुख, आता कंप्लीट झालं. यानंतर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे माझ्या खूप जास्त आवर्जून मी त्यांना आग्रह केल्यानंतर उपस्थित असणारे आमचे चित्रकार मित्र चित्रकार श्रीधर आंभोरे, ज्यांच्या चित्रांच्या रेषांनी महाराष्ट्रातल्या अनेक कवी लेखकांची पुस्तकं सजलेली आहेत, पण ते अत्यंत अबोल, मितभाषी पण व्यासंगी, मोठा दांडगा व्यासंगी माणूस या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं निरीक्षण करतायत. आता जाताना आम्हाला नक्की याच्याबद्दल भरपूर काय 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 मिश्किल गोष्टी ऐकायला भेटणार आहेत. माझ्यासोबत आणखी एक, म्हणजे तुम्ही म्हणाल ही बाई सगळ्या वयस्कर लोकांना घेऊन फिरते, आमच्यासोबत आलेले मधुकरराव जोशी सर, आता हे पण माझे फार चांगले मित्र आहेत, माझे गुरुजी आहेत, माझे मित्र आहेत, माझा भाऊ आहे, वेगवेगळ्या अर्थाने आमचं नातं आहे. त्यांचा इंग्रजी विषयाचं अध्यापन सरांनी आजन्म केलं आहे आणि आता दिलखुलासपणे राहिलेली सेकंड इनिंग ते अशा व्याख्यानांमधून, कार्यक्रमांमधून खेळत आहेत. तुम्ही जर जरा बारकाईने विचार केला ना तर इथं बऱ्यापैकी म्हणजे मी एक आणि केशव देशमुख सर आणि जोशी सर सोडले तर बाकी सगळे मितभाषी लोक आहेत. मितभाषी म्हणजे कमी बोलणारे, जास्त काम करणारे. माझ्या उजव्या बाजूला बसलेत म्हणजे जसं काही त्यांचा हा जन्मसिद्ध हक्कच आहे माझ्या उजव्या बाजूला बसायचा, असे पंडितराव त्या ठिकाणी बसलेत, ते पण फार मितभाषी आहेत, पण मी बडबडी आहे. माझ्या डाव्या हाताला जे बसलेत कवी, या ज्यांच्या पुस्तकाचं आज आपण प्रकाशन करतोय, ते पण फार मितभाषी आहेत, पण त्यांच्या कविता फार बोलक्या आहेत. तुम्ही आता पुस्तकं वाचाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की या कवीनं किती बोललंय आणि किती मनातलं बोललंय. केशव देशमुख सरांनी या ठिकाणी त्यांच्या कवितांवरचं अत्यंत गांभीर्यपूर्वक विश्लेषण नोंदवलेलं आहे.
हे आम्ही जरा सत्र पटकन आटोपतं घेण्याच्या मार्गावर आहोत, कारण अजून एक कवी संमेलनाचं सत्र या ठिकाणी होणार आहे. आणि कवी संमेलनामध्ये Hashar Jafrabadi, Mumtaz Pathan, doctor Shashikant Patil, doctor Suhas Sadavarte, Ratu Deshmukh sir, advocate Sharad Wakade, Shaikh Saber, आमचे कथाकार मित्र असलेले, कवी मित्र असलेले बबन महामुने, ॲडव्होकेट कस्तुरे साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत, ते सुद्धा या ठिकाणी कवी संमेलनात सहभागी होणार आहेत. आणि याचं सूत्रसंचालन करणारे आमचे अंशुमन शहा सर, ह्या सगळ्यांचं आपल्याला ऐकायचं आहे. म्हणून मी थोडंसं धावतं आणि पटकन असं हे सत्र माझं मनोगत तरी संपवतीये. मित्रांनो, कवी हा उत्कट बोलणारा असतो. आता उत्कट बोलणं म्हणजे काय, तर जे मनात आहे ना ते खरं खरं सांगणारा. असं म्हणतात की कवीचं पुस्तक, कवितेचं पुस्तक हे त्याचं आत्मचरित्र असतं. म्हणजे एखाद्या कवीला जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर त्याची कविता वाचली पाहिजे. त्याच्या केलेल्या चुका, केलेल्या दुरुस्त्या, झालेल्या घटना, घडलेल्या घटना, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या पुस्तकांमधून, त्याच्या कवितांमधून आपल्याशी संवाद करत असतात. आता विठ्ठल काष्टे हे माझे खूप जुने मित्र आहेत आणि फार चांगला, एकदम चांगला चोखंदळ कविता लिहिणारा माणूस आहे. आता त्यांच्या कवितांबद्दल खूप जास्त बोलले, पण माझ्या पद्धतीनं मी खरं तर आज त्यांच्या एका पुस्तकावर बोलणार होते, जे तुझ्या माझ्यातले, आणि हा माझा आवडीचा विषय आहे. या पुस्तकात फक्त आणि फक्त प्रेम कविता आहे. आता तुम्ही म्हणाल प्रेम कविता कसं बाबा बाई बोलतीये, आपल्याकडं प्रेम ना इतकं कम, म्हणजे असं त्याला संकुचित करून ठेवलंय आपण. प्रेम ही गोष्ट अशी खूप मोठी आणि व्यापक आहे. ही सृष्टीच प्रेमावर आधारित आहे, इथलं जगणंच प्रेमावर आधारित आहे. तुमच्या आयुष्यातून प्रेम वजा करा बरं, काय राहतंय शिल्लक? आपल्याला प्रेम म्हटलं की फक्त स्त्री आणि पुरुषामध्ये असलेलं प्रेम दिसतं, पण तुम्ही तुमच्या वडिलांवर प्रेम करता, तुम्ही तुमच्या आईवर प्रेम करता, तुम्ही तुमच्या गावावर प्रेम करता, तुम्ही तुमच्या निसर्गावर प्रेम करता, तुम्ही मित्रांवर प्रेम करता, किती ठिकाणी तुम्ही प्रेम करता. आणि असा कोणता माणूस आहे की ज्यानं कधीच कुणावर कसलंच प्रेम केलं नाही? असं नाहीच आहे. ज्याला बायकोवर प्रेम करता येत नाही पण तो त्याच्या मुलीवर खूप प्रेम करतो. बायकोला धाकात ठेवणारे मी खूप पुरुष पाहिलेत, पण मुलीला एवढं सुद्धा त्रास झाला की उफाळून येणारा त्यांचा राग मी पाहिलाय.
बायकोवर रागवणारे पुरुष पण प्रेयसी पुढे एकदम मांजर होणारे माणसं पण मी पाहिलेत, की नाही? म्हणजे प्रेम हे इतकं आपल्या आत असतं, एवढं जवळची गोष्ट असते, पण आपण काय करतो की प्रेम म्हणलं की हा काहीतरी लफडं आहे ह्या भानगडीनंच पाहतो आणि म्हणून ते जरा ना दूषित होऊन बसले, बाधित होऊन बसले असं मला प्रामाणिकपणाने वाटतं. पण गुलजार साहेबांनी आजन्म प्रेमावर कविता लिहिल्यात, जे मराठी हिंदी गाण्यांमधून आपण ऐकत असतो, आपण गुणगुणत असतो. तुम्ही जर पाहिलं तर मराठी कवितेमध्ये सुद्धा पुरुषोत्तम पाटील, नाग देशपांडे, भालचंद्र लोवलेकर, त्यानंतर भारा तांबे अशा कितीतरी कवींनी केवळ आणि केवळ प्रेम कविता लिहिली. 90व्या वर्षी सुद्धा प्रेम कविता लिहिली. आणि ह्या गोष्टीचं मला खूप छान वाटतंय की आमची ती एक परंपरा प्रेम कवितेची मराठी साहित्यातल्या, आमच्या जाफराबाद सारख्या भागात राहणारा एक वकील व्यवसाय करणारा कवी ती परंपरा पुढं चालवत आहे. आपल्याला आपल्या जवळच्या माणसांचं मोठेपण कधीच माहीत नसतं किंवा मान्य आपण करत नाहीत. आपल्याला ते आपल्या जवळचे रोज पाहिलेले असतात ना, त्याच्यामुळे आपल्याला त्यांचं मोठेपणाचं काही वाटत नाही. पण तीच माणसं जेव्हा कुणीतरी दुरून नाव घेऊन सांगतात ना, तेव्हा आपल्याला त्यांचं मोठेपण माहीत होतं. अरे बापरे, हा आपल्या गावातल्या माणसाबद्दल बोलतोय का, हे तर माझा मित्र आहे, तो एवढा मोठा आहे का. तर ही गोष्ट आहे ना, आपण खरं सांगायचं तर मान्य करायला पाहिजे. खूप चांगला कवी तुमच्या शहरात राहतोय, खूप बारकाईनं त्यांनी त्यांची कविता लिहिली आहे. त्यांचं सादरीकरण म्हणा किंवा लोकांशी संपर्क म्हणा, ते सांगण्याची पद्धत म्हणा, त्यांच्याकडे ती शैली नसल्यामुळं त्यांची कविता कदाचित इथं फार प्रसारित झाली नाही. कारण कविता लिहिण्यासोबतच तिला व्यक्त करण्याची शैली तुमच्याकडे असली पाहिजे, ती सादरीकरण करण्याची शैली कवीकडे असलीच पाहिजे, आणि नसेल तर कवीनं ती आत्मसात करायला पाहिजे, असंही मला प्रामाणिकपणानं वाटतं. कारण मराठी साहित्यामध्ये खूप महत्त्वाच्या कवींनी खूप सुंदर सुंदर कविता लिहिल्या, पण केवळ लोकांपर्यंत न पोचल्यामुळं त्या कविता फक्त पुस्तकांमधून आपण पाहिलेल्या आहेत, वाचलेल्या आहेत. या ठिकाणी मी थोडक्यात, अगदी थोडक्यातच त्यांच्या कवितांबद्दलचे वैशिष्ट्ये मी जी काही आहेत लिहिलेली ती ही विठ्ठल काष्टेंनी या कविता संग्रहामध्ये लिहिलेली कविता ही जानपद पदाच्या चालीरीती व्यक्त करणारी कविता आहे. जानपद पद म्हणजे काय, तर जी पूर्वीचं ग्रामीण पद्धत होती ना जगण्याची, त्या पद्धतीची कविता आहे. त्यांच्या संग्रहामध्ये मुराळी आहे, शिदोरी आहे. तुम्ही मी आपल्या सगळ्यांनी ती पिढी आहे आपली की ज्या गोष्टी आपण जगलेल्या आहेत. परकराचा फुगा करून डोहात पोहणाऱ्या पोरी त्यावेळी होत्या. आता स्विमिंगचे ड्रेस घालून स्विमिंग टँकमध्ये पोहणाऱ्या मुली आपण पाहतो, पण आम्ही गावामधल्या मुली ज्या परकराचा फुगा करायच्या आणि त्या पाण्यामध्ये उडी मारून ते पोहत जायच्या. अर्थात आमचे प्रियकर तिकडं पण काठावर बसलेले असायचे. पोहणं शिकणं हा एक सराव किंवा पोहणं शिकणं हे एक निमित्त असायचं. प्रियकराला भेटणं हे त्याच्यातलं आणखी दुसरं जानपद आहे, ती आणखी एक वेगळी पद्धत आहे. तुम्हाला माहिती आहे, पूर्वी रांजणामध्ये पाणी भरत होते आणि रांजणाच्या ओट्यावर बसून, रांजण हा समोरच्या फ्रंटला असायचा घराच्या, तिथं बसून आळीबोळीतून चकरा मारणाऱ्या प्रियकराची नजरभेट घेणारे किती जण इथं मला माहिती आहेत. इथल्या बऱ्याच जणांनी तुम्ही पण चकरा मारल्याच असणार आळीबोळीतून प्रियसीच्या, मारल्या असणार की नाही? मग त्या प्रियसी कुणाच्या तरी आज बायका झालेल्या आहेत, त्यात नवीन काय? तुमची प्रियसी कुणाच्या तरी बायको असते, तुम्ही कुणाच्या तरी बायकोवर लाईन मारत असता, म्हणजे पूर्वीची ती छोटी असते तेव्हा, कॉलेजला असते तेव्हा. तेव्हा प्रेम हे काही एवढं ओंगळवाणं नसतं, ती एक अपघाती गोष्ट असते, ती प्रत्येकाच्या आयुष्यात येते, काळापर्यंत तुम्हाला एक आनंद देते, अनुभव देते आणि परत ती बाजूला होते. फक्त त्यात पथ्य एकच असतं प्रेमामध्ये की तुम्हाला त्या गोष्टी उकरून उकरून काढायची गरज नसते. कवी लोकांचं इथंच चुकतं, कवी लोक ते विसरतच नाहीत आणि म्हणून पुन्हा पुन्हा त्या कविता लिहित राहतात <laughs> आणि त्या सगळ्या जाग्या करतात जाणीवा आणि दुःखी कष्टी होतात. जब गमे शाम आती है तो रात में प्याला हाथ में लेके लोग बैठते हैं और देर रात तक जागते रहते हैं वो अपनी माशुका के गम में. तर हे जे आहे ना चित्र, हे आम्ही पिक्चरमध्ये पाहिलेलं आहे. प्रत्यक्षात तर काही पाहिलं नाही, पण पिक्चरमध्ये पाहिलंय. आणि मग ते दर्द वगैरे वगैरे. पण हे मराठी लोकांचा दर्द नाही आहे, मराठी लोकांचं प्रेम हे वेगळं आहे, त्याची भाषा वेगळी आहे. जी भाषा ह्या तुझ्या माझ्या संग्रहामध्ये आहे त्याच्यामध्ये थेट भाषा आहे. तुम्हाला गावाकडं जर तुम्ही पाहिलं ना, ताकाला जाऊन भांडं लपवत नाहीत लोक, आलाय ना मागायला, थेट मागतात. तुम्ही सैराट सिनेमा पाहिलाय, तो गावातल्या लोकांचा सिनेमा आहे, त्याच्यात लपून छपून नसतंय काय, थेट मागणी असते, डायरेक्ट. तर हे जे कविता आहे ही तुमच्या माझ्या काळाची कविता आहे. त्या कवितेमध्ये कवीची भाषा अत्यंत थेट आहे.
अत्यंत समृद्ध आहे, अत्यंत ग्राम्य भाषा आहे, गावातली खेड्यातली भाषा आहे, प्रॉपर बोली भाषा आहे. इतके बोलीचे शब्द आहेत ना की तुम्ही कल्पना करणार नाहीत. ही वाचताना तुम्हाला एक वेगळा आनंद भेटेल अशी ही कविता आहे. पुन्हा पुन्हा वाचावी ही कविता. 2000 साली त्यांचं जेव्हा पुस्तक आलं तेव्हा मी ती कविता वाचली होती आणि तेव्हा त्यांना मला फोन करून मी त्यांना ती प्रतिक्रिया दिली होती की तुमची अत्यंत अस्सल जाणीवेची कविता आहे. त्यानंतर त्यांच्या माझ्या भेटी फार काही कमी कमी होत गेल्या, पण जेव्हा जेव्हा झाल्या मला त्यांच्या कविता लेखनाबद्दल आदर वाटत गेला. मित्रांनो, यांच्या कवितेमध्ये एखादं फळ जसं रसदार, गरेदार, रवेदार असतं तशा पद्धतीचा जीवन अनुभव आहे. त्याच्यामध्ये कुठंही कपट नाही, द्वेष नाही, मत्सर नाही, हेवादेवा नाही. त्याच्यामध्ये जे आहे ना ते निर्मळपण आहे, प्रांजळपण आहे आणि चुकलेल्या गोष्टीची कबुली देणं आहे. त्यांची एक कविता मला फार आवडलेली, ती मी वाचून दाखवते. खरं तर त्यांच्या पुष्कळ कविता मला आवडलेल्या आहेत, मी खुणा पण केल्या होत्या, पण ही वाचलीच पाहिजे अशी कविता आहे. बघा, प्रियसीचं लग्न झालंय, ती नांदायला गेली आहे सासर घरी, पण जेव्हा पुन्हा ती परत आली गावामध्ये एक लेकरू घेऊन, आणि मग ती आता हे नात्यातलंच असतं ना, आजूबाजूच्या घरातल्याच मुली असतात, आजूबाजूच्या नात्यातल्याच गावातल्या मुली म्हणजे, तर ती परत येते तर तिचा आणि त्याचा तो जो मिश्किल आणि त्याच्या बायकोचा असा तिघांचा त्रिकोण आहे इथं या कवितेमध्ये. फार सुंदर कविता आहे ही. पहा, माझ्या लग्नानंतर तू लेकूरवाळी होऊन माहेरी आल्याचं कळालं. ह्याचंही लग्न झालंय, तिचंही झालंय. माझ्या लग्नानंतर तू लेकूरवाळी होऊन माहेरी आल्याचं कळालं, चहा पाण्यासाठी तुला बोलावलं, हिची तुला पाहण्याची उत्कट इच्छा असल्यामुळं. हिची म्हणजे खरं तर हिची पण असते आणि ह्याची पण असते, <laughs> हा, पण इथं फक्त हिची, हिची तुला पाहण्याची उत्कट इच्छा असल्यामुळं वाड्यात पाऊल टाकताच तू तुझं बाळ माझ्या हाती दिलं. वाड्यात पाऊल टाकताच तू तुझं बाळ माझ्या हाती दिलं आणि जवळ घेताच हातपाय झाडत ते विवळू लागलं. आणि मी जवळ घेताच ते हातपाय हलवीत ते विवळू लागलं. तिकडच्या खानोट्यावर गेलं वाटतं, हा ह्याचा टॉम नाही, तिकडच्या खानोट्यावर गेलं वाटतं असं म्हणताच तुलाही रडू कोसळलं.
ती आपली होऊ शकली नाही याचं दुःख प्रचंड आहे. ते तिला पण आहे आणि ह्याला पण आहे. पण तिला काय होतं की असं मी म्हणताच तुला रडूही कोसळलं, हळदी कुंकवाच्या औक्षणाचं करून जड अंतकरणानं येते म्हणून तू निरोप घेतलास, तेव्हा कुत्सित नजरेनं माझ्याकडं पाहून ही म्हणाली, तेव्हा कुत्सित नजरेनं माझ्याकडं पाहून ही म्हणाली, माहेराला आल्या म्हणजे येत जा इकडं वाट करून, माहेराला आल्या म्हणजे येत जा इकडं वाकडी वाट करून, तुमच्या आल्या गेल्यानं आम्हाला बरं वाटतं. हा किती सुंदर, म्हणजे ती जी सिच्युएशन असते ना, ही मला असं वाटतं भारी असते. तुम्ही एवढ्या अफलातून कविता तुम्हाला या कविता संग्रहात वाचायला भेटतील, खूपच सुंदर आहेत. म्हणजे एवढ्या सुंदर कविता आहेत. पहा, गावाच्या पारावर परण्या निघण्याआधीच, हिच्या लग्नाची गोष्ट आहे, गावाच्या पारावर परण्या निघण्याआधीच रुखवत आहेराची भरली ताटं माझ्या पडक्या वाड्याच्या मोडक्या दारावरून वाजत गाजत जाताना आणि गोरज मुहूर्तावर तुझ्या लग्न घटिकेची मांडवभर उडालेली आतिषबाजी पाहताना मी तुटलेल्या पालशेपटीसारखा मरणांतिक तडफडलो. म्हणजे एखादी पालीचं शेपूट तुटल्यानंतर जी तडफड होते पालीची, आपल्या प्रियसीचं लग्न तिकडं लागतंय हे पाहून त्या प्रियकराला होणारी ती तडफड आणि त्याच्यासाठी वापरलेली पाली, शेपट तुटलेल्या पालीची प्रतिमा मराठी साहित्यामध्ये आजपर्यंत तरी कुणी वाचलेली नाही. ती तडफड असते ना, ती फार वेगळी असते. ती मला वाटतं सांगता पण येत नाही, बोलता पण येत नाही, पण आतल्या आत असते. आणि ती इतकी अप्रतिम पद्धतीनं मांडली की म्हणजे असे कितीतरी काय म्हणू, असे कितीतरी गोष्टी विठ्ठल काष्टेंवरून ओवाळून टाकायला पाहिजेत. <clears throat> अशा खूप सुंदर सुंदर कविता या संग्रहात आहेत. या संग्रहासाठी अनेकांचं सहकार्य लाभलं, त्या सर्वांचे मी एक प्रकाशिका म्हणून ऋण व्यक्त करते. आणि या कविता संग्रहाची दुसरं जे पुस्तक आहे शिदोरीची भाकरी नावाचं, त्या शिदोरीच्या भाकरीमध्ये ती शिदोरी आपल्या आयुष्याला पुरून उरावी अशी ती शिदोरी असते. शिदोरी ही माहेराहून येते. मुलाच्या घरून जी जाते ना लग्नानंतर ती शिदोरी नसते. माहेरून आलेली शिदोरी आपण गावभर वाटत असतो आणि गावभर सांगत असतो आमची सून आली, आमची सून आली, आमची सून आली. तर हे जे असतं तर तिची ती शिदोरी तिच्या आयुष्याला तिच्या गावानं पण पुरवायची असते. ज्यानं ज्यानं शिदोरी कुणाची तरी खाल्लेली आहे त्या खाल्ल्या मिठाला जागावं या त्याच्या मागचा म्हणजे मतितार्थ असतो तिच्या माहेरच्या लोकांचा, की माझी मुलगी तुमच्या गावामध्ये मी पाठवतीये तर तिची तुम्ही सगळ्यांनी पाठराखण करायची आहे, जपवणूक करायची आहे. माझी मुलगी एखाद्या वेळेला अडीअडचणीत आली, ती उपाशी राहिली तर तुम्ही त्या खाल्ल्या मिठाला जागून माझ्या लेकीला मदत करायची आहे उभ्या जन्मामध्ये. याला म्हणतात आयुष्यभराची शिदोरी पूर्ण. आयुष्यभराच्या आपल्या मायमाउल्यांनी दिलेल्या शिदोऱ्या घेऊन मुली इथं नांदत असतात. नवे गावं नव्या पावलांनी त्या सजवत असतात, नव्या चालीरीती त्या त्यांच्या माहेराहून घेऊन येतात आणि सासर घरी त्याचा आनंद महोत्सव आयुष्यभर साजरा करतात. अशा मायमाउल्यांना म्हणजे पुरुषांबद्दल आता फार चांगलं बोलत नाहीत कुणी, पण मला पुरुषांबद्दल सहानुभूती आहे. मला असं वाटतं की <laughs> पुरुषांनी ह्या गोष्टींची फार बारकाईनं निरीक्षणं नोंदवली पाहिजे. तुमचे घरं उभ्या करणाऱ्या ह्या आधारभूत स्तंभ असतात बाया म्हणजे. तुम्ही त्यांची 2-4 दिवस गावाला जाऊ द्या, तुमच्या घराची तुमची वाट लागते. आणि म्हणून त्यांचं महत्त्व एवढं असतं आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या गणागोतामध्ये. त्या सगळ्यांना धरतात. तुम्ही विसरून जाता एक वेळ, तुम्हाला एखाद्या वेळ कंटाळा येतो, पाहुण्या रावळ्याच्या घरी जायचं आहे, त्या म्हणतात असं कसं जावंच लागतं, नाही तर नाव ठेवतात ते, तुम्हाला काय, तुम्ही हिंडता इकडं तिकडं, मला मात्र ऐकून घ्यावं लागतं, नाही नाही जावंच लागतं, नाही नाही आहेर करावाच लागतो, नाही नाही बारशाला जावंच लागतं. असं हे तुम्हाला आहे ना गणागोताला धरून ठेवणाऱ्या बाया असतात. त्याच्यामुळं त्या जेव्हा काही करतायत ना तर त्यांना फार काही टोकू नका. फार तुम्ही इकडं तिकडं पैसा उडवता, त्याच्या तुलनेत त्या फार कमी पैसा उडवतात. त्या त्यांचा उडवणाऱ्या पैशाचा आणि त्यांचा सन्मान करा. प्रत्येक घरानं बाईचा आणि लक्ष्मीचा आपल्या सन्मान करायला पाहिजे. आणि अशा सुंदर भावभावनांचा हा सुंदर दिवस आहे. वातावरणसुद्धा आल्हाददायक आहे. खरं तर मला वाटलं होतं की आमदार साहेब घाई करतील, पण त्यांनी आज साहित्यिक कार्यक्रम असून हा जास्त वेळ दिला. मला आनंद आहे. आणि माझी अशी पुढच्या याच्यातून पण अपेक्षा असेल की मला असं वाटतं की जेव्हा वैयक्तिक व्यक्तिमत्व जर आपल्याला खूप छान असं प्रगल्भ करायचं असेल ना, यशवंतराव चव्हाणांचा वारसा आपल्याला आहे.
आपण पाहिलंय मोठ्या मोठ्या साहित्यिकांना आणि मोठ्या मोठ्या राजकारणी साहित्यिकांना. तुम्ही राजकारणामध्ये असाल किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये असाल, ज्याच्या आयुष्यामध्ये पुस्तकं आहेत, ज्याच्या आयुष्यामध्ये कला आहे, तीच माणसं कुठल्याही परिस्थितीमध्ये टिकून राहतात आणि आनंदी राहतात. त्यामुळं यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो घालून दिलेला वारसा आहे तो प्रत्येक राजकारण्यानं आत्मसात करायला पाहिजे, तेव्हाच कुठं सांस्कृतिक राजकारण आपल्याला पाहायला भेटेल. नसता अलीकडचं राजकारण जेव्हा आपण पाहतोय तर आपल्याला TV बंद करून द्यावासा वाटतोय, बातम्या ऐकाव्याशा वाटत नाही आहेत. तर हे राजकारण आपल्याला पुन्हा कुठल्याच सुज्ञ माणसाला नकोय आणि त्याच्यामुळं सुज्ञ राजकारणाची अपेक्षा ह्या उमद्या व्यक्तिमत्वाकडून येऊ घातलेल्या उद्याचे उदयोन्मुख हे राजकारणी आहेत भविष्यातले मोठे. तुम्ही जेव्हा मुख्यमंत्री व्हाल, आम्ही अशी सदिच्छा व्यक्त करतो की एक ना एक दिवस तुम्ही तुमच्या कारकिर्दीत छान मोठ्या पदावर असावं, ह्या भागाचं, ह्या परिसराचं नेतृत्व तुम्ही करायला हवं. आणि मला असं वाटतं की ज्या ठिकाणी जास्त सांस्कृतिक कार्यक्रम होतात, साहित्यिक कार्यक्रम होतात, तिथं माणसांची मनं अशी मस्त प्रफुल्लित होतात. म्हणून ज्या ज्या भागात मी काष्टे साहेबांना सारखी म्हणत असते की जाफराबादला आपण हे कार्यक्रम सातत्यानं व्याख्यानमाला सुरू करायला पाहिजे, एखादा कार्यक्रम सातत्यानं घ्यायला पाहिजे, जेणेकरून लोक एकत्र जमतील, काहीतरी छान ऐकतील, काहीतरी चिंतन होईल. मी मागच्या वेळेस दानवे साहेबांना, मोठ्या साहेबांनाही विनंती केली होती, एका कार्यक्रमात आम्ही होतो सोबत तर, आणि त्यावेळेला त्यांनी कबूल केलं होतं खरं तर की या जाफराबाद शहरासाठी एक सुसज्ज असं सभागृह आपण बांधूया, एक असं नाट्यगृह बांधूया. पण नंतर मी पण पाठपुरावा करायचं राहून गेले आणि ते पण वेगळ्या वेगळ्या कामामध्ये गुंतत गेले. पण तुम्ही त्यांचं आज या ठिकाणी प्रतिनिधित्व करत आहात आणि या भागाचे तुम्ही आमदार आहात, तर तुम्ही सांस्कृतिक वारसा कसा आणखी वृद्धिंगत होईल, वाढेल यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावेत, अशी माझी एक लेखिका म्हणून असलेली विनंती आहे. एवढं बोलते. काष्टे साहेबांना पुन्हा एकदा खूप शुभेच्छा देते आणि मी थांबते. धन्यवाद.